प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
लोकसभा निवडणुकाला अवघे काही महिने शिल्लक असताना आता या सर्व तयारी जी आहे राजकीय पक्षांची ती अंतिम टप्प्यात आलेली आहे. भारतीय जनता पक्ष या वर्षी सुद्धा निवडणूक जिंकेल अशी पूर्ण इच्छा आणि अशी पूर्ण असा पूर्ण विश्वास भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला आहे आणि महाराष्ट्रात सुद्धा भारतीय जनता पक्ष हा सर्वात मोठा पक्ष ठरेल असंच सांगितलं जात आहे. पण भाजपनं जो फॉर्म्युला गेल्या निवडणुकांमध्ये आता काही राज्यांच्या निवडणुकांमध्ये वापरला तोच फॉर्म्युला महाराष्ट्रात वापरून जे विद्यमान खासदार आहेत त्याच भाजपच्या विद्यमान काही खासदारांची तिकीटं कापून पुन्हा एकदा नवीन चेहऱ्यांना संधी दिली जाऊ शकते आणि त्याचा मोठा फायदा भाजपला दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये होऊ शकतो. महाराष्ट्रातले असे तेरा खासदार आहेत ज्यांची तिकीटं कापली जाण्याची शक्यता आहे आणि त्यांच्या जागी नवीन चेहऱ्यांना संधी भारतीय जनता पक्षाकडून देण्यात येऊ शकते. तेवीस पैकी तेरा खासदारांची तिकीटं कापून भारतीय जनता पक्ष येणाऱ्या निवडणुकीत काय कमाल करू शकतो आणि हे तेरा खासदार नक्की कोणते आहेत पाहूयात ह्या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. भारतीय जनता पक्षाच्या संघटनेमध्ये गेल्या काही वर्षामध्ये जे काही बदल झाले आणि ज्या प्रकारचे निर्णय घेतले गेले ते सर्व निर्णय एका अर्थाने बरोबर ठरलेत. याला कारण म्हणजे प्रत्येक निवडणुकीत भाजपनं दिलेला उत्तम निकाल आणि त्यांना मिळालेलं यश. आता ज्या राज्यांच्या निवडणुका झाल्या त्या राज्यांच्या निवडणुकांमध्ये सुद्धा जिथे आपले विद्यमान मुख्यमंत्री होते त्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा डावलून भाजपनं नवीन चेहऱ्यांना संधी दिली आणि ह्या निवडणुका कुठल्याही मुख्यमंत्र्याच्या चेहऱ्यावर न लढता केवळ आणि केवळ पंतप्रधान narendra modi यांच्या चेहऱ्यावर भारतीय जनता पक्ष लढला आणि त्याच चेहऱ्यावर त्यांना यश देखील मिळालं. भारतीय जनता पक्षानं महाराष्ट्रामध्ये सुद्धा हाच ट्रेंड जर कायम ठेवला आणि खासदारांची जर तिकीटं, विद्यमान खासदारांची तिकीटं कापून केवळ आणि केवळ नरेंद्र मोदींच्या चेहऱ्यावर निवडणूक लढवण्याचं ठरवलं तर त्याचं सुद्धा यश त्यांना नक्कीच मिळू शकतं. महाराष्ट्रातले असे नेमके कुठले खासदार आहेत ज्यांची तिकीटं कापली जाऊ शकतात पाहूयात आपण. त्यातलं पहिलं नाव जे येतं ते म्हणजे nitin gadkari. nitin gadkari भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत आणि modi सरकारमधले सर्वात महत्त्वाचे इफेक्टिव्ह काम करणारे मंत्री म्हणून सुद्धा नितीन गडकरींची ओळख आहे. पण नितीन गडकरींचं तिकीट हे दोन हजार चोवीसला फिक्स असेल की नाही याबाबतची साशंकता आहे. त्यांना प्रकृतीचं कारण दिलं जाऊ शकतं, कदाचित त्यांना लोकसभेच्या निवडणुकीपासून दूर ठेवून राज्याच्या निवडणुकीमध्ये ऍक्टिव्ह केलं जाऊ शकतं आणि त्यांच्या जागी जे म्हटलं जातं त्याच्या प्रकारे देवेंद्र फडणवीसांची वर्णी नागपूरमधून लागू शकते. याशिवाय जे दुसरं मोठं नाव येतं ते सुद्धा केंद्रात मंत्री असलेले रावसाहेब पाटील दानवे. रावसाहेब पाटील दानवे हे सुद्धा का जालन्यावर गेले अनेक वर्षांचे खासदार आहेत, ते आहेत, केंद्रात ते मंत्री आहेत, पण वयाचं कारण देऊन त्यांना सुद्धा घरी बसवलं जाऊ शकतं आणि त्यांना देखील तिकीट नाकारलं जाऊ शकतं. या दोन महत्वाच्या नेत्यांशिवाय तिसरं नाव जे येतं ते म्हणजे रक्षा खडसे. एकनाथ खडसे आता राष्ट्रवादीमध्ये गेलेले आहेत आणि रक्षा खडसे यांच्या जागी रावेरमधून ज्यांचं नाव चर्चेत येत आहे ते नाव म्हणजे गिरीश महाजन. कदाचित गिरीश महाजनांना रावेरमधून उभं केलं जाऊ शकतं आणि त्यांना लोकसभेमध्ये पाठवण्याची तयारी केली जाऊ शकते. चौथं नाव आहे सुभाष भामरे. माजी केंद्रीय राज्य मंत्री जे होते सुभाष भामरे यांच्याकडे सुद्धा वयाचं कारण कारण आहे आणि त्यांच्यामुळे धुळ्यातून त्यांच्या जागी नवीन उमेदवाराचा शोध सध्या भारतीय जनता पक्ष घेताना आपल्याला पाहायला मिळू शकतो आहे आणि ते पाहायला मिळत आहे. याशिवाय जे पाचवं नाव येत आहे ते येत आहे सिद्धेश्वर स्वामी. सिद्धेश्वर स्वामी हे सोलापूरचे खासदार आहेत आणि त्यांचं सुद्धा काम तितकंसं प्रभावी तिथे भारतीय जनता पक्षाला पाहायला मिळालेलं नाहीये. मागच्या वेळी त्यांच्या विरोधात शिंदे होते, पण यावेळी कदाचित त्यांना टाळून सिद्धेश्वर स्वामींच्या जागी राम सातपुते जे आमदार आहेत भारतीय जनता पक्षाचे त्यांचं नाव जे आहे लोकसभेसाठी चर्चिलं जात आहे. याशिवाय सहावं नाव येतं रामदास तडस यांचं. त्यांच्याकडे सुद्धा जे वर्ध्याचे खासदार आहेत त्यांच्याकडे सुद्धा वय हा फॅक्टर तिथे येतोय. एज फॅक्टरमुळे कदाचित रामदास तडस यांचं तिकीट तिथे जाऊ शकतं. सातवं नाव आहे प्रतापराव पाटील चिखलीकर. या नावामध्ये इंटरेस्ट असा आहे की त्यांचं काम वगैरे सगळं चांगलं आहे, नांदेडमधून ते येतात, पण असं बोललं जात आहे दबक्या आवाजात की कदाचित लोकसभा निवडणुकीच्या आधी काँग्रेसचे एक बडे नेते नांदेडमधून जे नेते आहेत ते भाजपमध्ये येतील आणि मग तेच नेते भाजपकडून नांदेडची लोकसभेची जागा जी आहे ते लढवू शकतात. याशिवाय आठवं नाव येतं ते म्हणजे गोपाळ शेट्टी. गोपाळ शेट्टींकडे सुद्धा वय हा फॅक्टर आहे आणि त्यामुळे जे म्हटलं गेलंय का भारतीय जनता पक्षाकडनं ज्यांचं जास्त वय झालंय त्यांना ते पुन्हा तिकीट न देता त्यांच्या जागी नवीन उमेदवाराचा शोध नॉर्थ मुंबईमधून कदाचित घेतला जाऊ शकतो. नववं नाव जे आहे ते सुद्धा काहीसं आश्चर्यकारक नाव आहे, पूनम महाजन. पूनम महाजन या यंगेस्ट खासदार आहेत, म्हणजे तरुण खासदार आहेत, पण तरी सुद्धा त्यांचं नावाच्या जागी तिथे चर्चा होत होती ती म्हणजे माधुरी दीक्षित यांची. माधुरी दीक्षित अभिनेत्री आहेत आणि त्या मागच्या वेळी सुद्धा भारतीय जनता पक्षाकडून निवडणूक लढवतील असं बोललं जात होतं, पण आता ज्यावेळी त्यांची त्यांनी भेट घेतली भाजपच्या नेत्यांची वगैरे, त्यानंतर असं बोललं जातं की पूनम महाजन यांच्या जागी नॉर्थ सेंट्रलमधून माधुरी दीक्षित ज्या आहेत त्या मुंबईच्या नॉर्थ सेंट्रलमधून निवडणूक लढवू शकतात आणि पूनम महाजनांचं तिकीट जे आहे ते काढलं जाऊ शकतं. रणजित निंबाळकर जे आहेत जे भारतीय जनता पक्षाचे खासदार आहेत माढ्यातून, ती जागा जी आहे ती कदाचित अजितदादा गटाला जाऊ शकते आणि अजितदादा गटातला एखादा नेता तिथून लढू शकतो आणि म्हणून माढ्याची जी काही जागा आहे तिथले सुद्धा खासदार बदलण्याची शक्यता आहे. याशिवाय अकरावी जी जागा आहे ती पुण्याची आहे, तिथले खासदार बदलतीलच, कारण गिरीश बापट जे खासदार होते त्यांचं काही महिन्यांपूर्वी निधन झालेलं आहे आणि तिथे आपल्याला नवीन चेहरा पाहायला मिळू शकतो. हा नवीन चेहरा मोठं सरप्राईज असणार आहे असं म्हटलं गेलंय. आता अनेक वेळा मध्यंतरी बातमी पण अशी होती की कदाचित narendra modi सुद्धा पुण्यातून निवडणूक लढू शकतात, पण तो चेहरा कोण असेल, काय असेल हे अजून जे आहे ते निश्चित झालेलं नाहीये. पुण्यातून नवीन चेहरा त्यावेळी असेल. बारावा जो चेहरा आहे तो सुनील मेंढे यांचं नाव आहे. सुनील मेंढे भाजपचे खासदार आहे, पण ती जागा सुद्धा अजित पवार गटाला जाऊ शकते आणि तिथे प्रफुल्ल पटेल जे आहेत, प्रफुल्ल पटेल कदाचित लोकसभेची निवडणूक त्यांच्या त्या विधान मतदारसंघातनं जे आहे लोकसभा मतदारसंघ त्यातनं ते लढू शकतात. आणि तेरावं जे नाव आहे ते नाव आहे संजय धोत्रे यांचं. संजय धोत्रे अकोल्याचे खासदार आहेत आणि चार टर्मपासून ते खासदार आहेत. त्यांच्याकडे सुद्धा वय हा फॅक्टर बघून त्यांचं सुद्धा तिकीट कापलं जाऊ शकतं. ही तेरा अशी नावं आहेत की ज्यांचं तिकीट कापलं जाऊन त्या ठिकाणी नवीन चेहऱ्यांना संधी भारतीय जनता पक्षाकडून दिली जाऊ शकते. हे आमचे केवळ अंदाज आहेत आणि काही सर्वेजमध्ये राजकीय विश्लेषकांच्या मते जे काही अभिप्राय आले त्यानुसार आम्ही हे सांगितलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, या तेरा खासदारांपैकी असे कुठले खासदार आहेत ज्यांना कंटिन्यू केलं जाईल आणि कुठला कुणाची का खासदारकीचे तिकीट जे आहेत ते कापले जातील? कमेंट करून आम्हाला तुमचं मत नक्की कळवा.